नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, या आठ पंधरा दिवसामध्ये थंडी खूप जास्त वाढली आणि यामुळे काय होतं मित्रांनो, शेळ्यांना सर्दी, खोकला, ताप होत आहे आणि असंच रूपांतर मित्रांनो निमोनियामध्ये व्हायले आणि निमोनिया जर का एकदा शेळीला झाला तर शंभर टक्के शेळी वाचत नाही. यामुळे आपल्याला शेळ्यांची विशेष काळजी घ्यायची. बघा बघा सर्वात प्रथम आपण जेव्हा जिथं शेळ्या बांधत असतो संध्याकाळी, तर ती जागा चारही बाजूने ताडपत्रीने किंवा पोत्याने पॅक करून घ्यायची, जेणेकरून बाहेरची हवा आतमध्ये येऊ नये. तसंच त्या शेडमध्ये काय करायचं आहे, पिवळे जे बल्ब असतात ते लावून घ्यायचे इथं. परत काय करायचं आहे मित्रांनो, जेव्हा आपण सकाळी शेळ्या बाहेर सोडत असतो तर तेव्हा काळजी काय घ्यायची, सकाळी सकाळी लवकर शेळ्या बाहेर सोडायच्या नाही. कारण कसं असतं, सं संध्याकाळी आपल्या शेळ्या गरमीला असतात, आपल्या शेडमध्ये असतात आणि सकाळी जर लवकर बाहेर काढल्या तर बाहेर भरपूर प्रमाणात थंडी असते. त्यामुळे काय होतं आहे, गरमी आणि सर्दी यामुळे लगेच आपल्या शेळ्यांना थंडी लागते आणि त्याचं रूपांतर लगेच निमोनियामध्ये होऊ शकतं. त्यामुळे ती पण आपल्याला एक काळजी घ्यायची. परत काय करायचं आहे मित्रांनो, हिवाळ्यामध्ये शेळ्यांना तुम्ही गव्हाचा भरडा द्या, कारण त्यामध्ये नॅचरल हीट असते, त्यामुळे शेळ्यांना सर्दी थोडी कमी लागते. मित्रांनो गव्हाच्या भरड्यासोबत तुम्ही हळद पण देऊ शकता, कारण हळद काय करते, अँटीबायोटिकचं चांगलं काम करत असते. त्यामुळे थोडीफार सर्दी जरी झाली तर हळद ती कवर करत असते. आणि एवढं करूनही जर जर का सर्दी झालीच तर काय करायचं, डायरेक्ट मेडिकलवर जायचं आणि गोळ्या औषध आणायची. पण मित्रांनो गोळ्या औषध देताना एक विशेष काळजी घ्यायची, कारण बरेच शेळीपालक मित्र ही चूक करत आहेत आणि त्यामुळे काय व्हायले, त्यांच्या या त्यांच्या शेळ्या या छोट्याशा आजारामुळे दगावत आहेत. काय होतं आहे मित्रांनो, जेव्हा आपण औषध शेळीला देत असतो तेव्हा एकदम पद्धतशीर द्यायचं, कारण जर ते औषध तिच्या फेफड्यामध्ये गेलं तर शेळी शंभर टक्के वाचतच नाही. कारण काय असते, सर्दीमुळे ते आधीच तिच्या फेफड्यावर सूज आलेली असती आणि परत जर तर परत जर का ते औषध तिच्या फेफड्यामध्ये गेलं तर शंभर टक्के शेळी मरणच पावते मित्रांनो. त्यामुळे काय करायचं आहे, औषध हे पद्धतशीर द्यायचे. पहिल्यांदा काय करायचं, दोन तीन थेंब तिच्या जिभेवर टाकायची, तिला त्याची चव लागू द्यायची आणि नंतर एकदम हळूहळू द्यायचे, कारण जर का फेफड्यामध्ये गेलं तर शंभर टक्के शेळी मित्रांनो वाचत नाही. तर थंडीमध्ये ही काळजी जरूर घ्या मित्रांनो, कारण कसं आहे, आपली शेळी आपल्याला खूप महत्त्वाची आहे आणि जर शेळीत जर का दगावत असेल तर शंभर टक्के आपलं शेळी पालन हे लॉसमध्ये जाऊ शकतं. तर धन्यवाद मित्रांनो, थंडीचे दिवस आहेत, आपल्या शेळ्याची चांगली काळजी घ्या. धन्यवाद.